हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता ना सकाळच्या 8 वाजलेले आहेत आणि आज आहे 30 तारीख आणि आज ना सर्व गौराईचं फराळीची तयारी आणि गौराईसाठी ना खरेदी पण करायला जायचं आहे आम्हाला. आणि उद्या गौरी आव्हान म्हणजे आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी ज्यांच्या ज्यांच्या घरी गौरी आहेत ना ते उद्या गौरी येतात, भाजी भाकरी उद्या. आणि ते माझी छान अशी आंघोळ वगैरे झाली आणि आज खूप उशिरा झालेला आहे मला, कारण वरच्या दोन्ही रूमना मी क्लीन करत बसले होते, सगळी आवरावर, मग फरशी वगैरे पुसणं, झाडू वगैरे मारणं सर्व झालं. आणि तेव्हा तुम्ही पाहू शकताय छान अशी रांगोळी काढून घेतली. आणि नंतर ना इथे भाजीमध्ये डाळ टाकून ना शेवग्याची आमटी बनवलेली आहे. मी ह्याची काही recipe तुमच्याशी शेअर केली नाही, डायरेक्टच मी शेवग्याची आमटी बनवलेली आहे, कारण याच्या आधी पण मी तुमच्याशी ना शेवग्याच्या आमटीची recipe शेअर केलेली आहे. तर मला गौरी गणपतीसाठी, गणपती तर आलेले आहेत पण गौरीसाठी ना काही shopping पण करायची आहे मला, कारण सोलापुरी जायचं आहे. तर इथे मी शेवग्याची आमटी बनवली. नंतर ना टोमॅटो आणि मिरची भाजून घेतलं, कारण टोमॅटो आणि मिरचीची ना चटणी खूप छान होते बरं का. आणि ते परत ना कणिकही मळून घेतली होती आणि चपात्याही बनवल्या, कारण सण उत्सव असला ना कधी वेळ जातो काही कळतच नाही. आणि माझी तर तसंच झालेलं आहे बरं का, खूप म्हणजे खूप धावपळ झालेलं आहे. आणि माझा आवाज पण थोडासा बसलेला आहे, कारण क्लिअर आवाज येतोय की नाही माहीत नाही मला, तरी तुमच्याशी मी व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्ही छान छान अशा कमेंट करताय, खरंच मला अजून उत्साह येतो तुमचा प्रोत्साहनमुळे. आणि आता चला मी आता सोलापुरी निघालेले आहे, कारण गौरीसाठी ना मला shopping वगैरे करायची आहे, काही साडी वगैरे खरेदी करायची आहे, कारण प्रत्येक वर्षी ना गौरीला आपण नवीन नवीन साडी घेऊन नेसवत असतो आणि खरंच एक उत्साहच वेगळा असतो बरं का गौरी गणपती वेळेस. तर घरातल्यांना सगळ्यांसाठी हा आनंदाचा खूप मोठा असा हा क्षण असतो गौरी गणपती वेळेस. तर आपण ना पारंपरिक पण वस्तू किंवा सजावटीचं साहित्य, पूजा साहित्य आणि सर्व मी जेवढं जमेल तेवढं मी आता खरेदीला आलेले आहे. तर गौरीसाठी ना आपण हिरवा चुडा पण खरेदी करणार आहे मी, आणि हळदी कुंकवाचं साहित्य आणि मुखवटे तर आपले छानच आहेत, मुखवट्याची काही म्हणजे आणायची गरज नाही. हे आहे बघा सोलापूरमधलं आजोबा गणपती. आणि ते नंतर ना आम्ही आलेलो आहे फायनली पवार दुकानामध्ये. सोलापूरमधले खूप प्रसिद्ध हा कपड्यांचा शॉप आहे, कारण इथे सर्व
या पवार दुकानामध्ये ना खूप खूप छान छान अशा साड्या भेटत असतात. म्हणून मी नेहमी ना काही साडी वगैरे खरेदी खरेदी करायची असेल ना तर मी याच दुकानात येते आणि खूप छान भेटतात बरं का.
त्यांनी दाखवत होते मला चंदेरी आणि पैठणी किंवा असे सिल्कमधल्या साड्या आणि आपल्या ह्याच्या काठपदराची साडी, चंद्रकोर सर्व दाखवत होते. म्हटलं आता चला एवढ्या साड्या पडलेल्या आहेत तर समोर आपल्याला <laughs> कपड्यांच्या शॉपमध्ये गेल्यावर कसं वाटतं की कुठलीही saree बघू दे, सगळ्या साड्या आपल्याला आवडत असतात. तरी म्हटलं आता त्यांनी चंदेरी आणि छान आहे साडी चंदेरीची, त्यांना दाखवा म्हणलं. आणि दोन घ्यायचे होते आम्हाला दोन्ही गौराईला. आणि तुम्ही पाहू शकताय बघा त्यांनी ते ना कलर दाखवत होते. आणि शक्यतो ना आपण गौराईला हिरव्या, गुलाबी, लाल वगैरे असे घेऊ शकतो. आणि हे मी इन्स्टा साडी पाहत होते, मी याच्या आधी आणली होती तरी बघावं म्हणलं इथे कितीला आहे प्राईस ह्याची. तर मी हे न्यू आलं तर तेव्हा ना 600ला आणलेली आहे इन्स्टा साडी. खूप म्हणजे खूप छान होती. तरी म्हटलं ताईंना थोडंसं दाखवा, मग त्यांनी रेट वगैरे सांगितले. तरी मी ऑलरेडी माझ्याकडे होती म्हणून मी काही घेतलेली नाही आहे. फक्त देवीसाठी दोन saree वगैरे खरेदी केलो. आणि येताना मग सर्व फ्लावर स्पॉट वगैरे होते. आणि मला ना ह्या सूर्यफूल खूप आवडले होते बरं का, यंदाच नवीन आलेले आहेत. त्यांनी सांगत होते की 600ला जोडी. मी नाही म्हटलं की मी 400ला जोडी मागवत होते, पण त्यांनी 600लाच म्हटले. म्हणून राहू द्या म्हणलं, एवढं महाग घेऊन काय करायचं आहे. मग मी आलो, आल्यानंतरच मी तुम्हाला शूट करून दाखवलेलं आहे घरी. आणि तिने गौराईसाठी छान असे मंगळसूत्र घेतले होते, 100 रुपयाला एक, म्हणजे 200 रुपये जोडी घेतले. आणि ह्या बांगड्या मोत्याच्या, ते गौराईसमोर काहीतरी डेकोरेशन वगैरे करायला होतं म्हणून घेतलं होतं 50 रुपयाला. आणि ह्या छोट्या आहेत ना, छोट्या पण मंगळसूत्र घेतलेले आहेत मी, मिनी मंगळसूत्र, की 60 रुपयाला जोडी. म्हणजे त्यांनी सांगितलं होते 40 रुपयाला एक, मी 60 रुपयाला जोडी मागितली होती. आणि खूप छान असे भेटलेत बरं का. तिथं टिळक चौकामध्ये ना सोलापूरमध्ये सर्व भेटतं आणि खूप म्हणजे खूप सर्वच आता साहित्य भेटतं आहे बरं का. आणि तुम्ही पाहू शकता बघा मंगळसूत्र खूप छान आणि होतं. आणि नंतर ना पूजासाठी काही उदबत्ती, धूप वगैरे खरेदी केलो, कुंकू, हळद वगैरे अगोदर चाललं होतं. फक्त ना हे आहे तुम्हाला मी नंतर ओपन करून दाखवून. हा पडदा आहे. आता खूप म्हणजे खूप घाई गडबड आहे. आणखीन 2 बाउल आणल्या होत्या, परवा डीमार्टमधून 2 बाउल आणलं होतं, परत टिळक चौकातून 2 बाउल आणलं तसंच सेम. आणि नथ आणलेली आहे 40 रुपये जोडी. आणि कापसाची वस्त्रमाळ आणली. आणि हे आहेत आपल्या शिदोरीच्या छोट्या छोट्या अशा टोपल्या, खूप म्हणजे खूप आवडल्या होत्या मला. 2 वर्ष झाले मी घ्यावं म्हणत होते, पण घ्यायचं काही जमलं नाही. मग त्यांनी सांगत होते ह्या टोपल्यांना ना 40 रुपये सांगितले होते, मी
म्हणजे 12 टोपली घेतलो. मग 40 रुपयाला सांगितलं की 480 रुपये झाले. मी त्यांना 420, 400ला मागितलं होतं, पण त्यांनी काही दिले नाहीत. परत मी 420 रुपयाला मागितलं, त्यांनी दिले. आम्ही खूप म्हणजे खूप खूप छान आहेत बरं का, दिसायला खूप सुंदर दिसत आहेत. आणि ह्या घंट्या गेल्या वर्षी पण आणल्या होत्या, एक 4 आणि सिल्वर कलरचे 4 आणि गोल्डन कलरचे 4. आणि यंदा ना मी एक डझनच घेऊन आलेले आहे 12. आणि सर्व ती शॉपिंग झाली. आणि तुम्हाला मी जी चंदेरी saree आणली होती ना ती तुम्हाला तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. गौराईला जे साड्या आणल्या होत्या ना ते तुम्हाला दाखवावं म्हटलं, पण त्या शॉपमध्ये काय मला जास्तीचं शूट करता आलं नाही. होती परवानगी, पण मला वेळच भेटला नाही, म्हणून मी तिथं तुम्हाला दाखवलं नाही आहे. ही चंदेरी saree बघा तुम्ही पाहू शकताय, ग्रीन आणि अशी अबोली कलरची आहे. खूप म्हणजे खूप छान अशी कलर, म्हणजे एक कलर येलो कलर आणि एक ग्रीन कलर असा घेतलेला आहे. येलो आणि पिंक आणि हा ग्रीन आणि थोडंसं असं ऑरेंज कलरमध्ये येतो. आणि तुम्ही पाहू शकताय बघा, सुंदर अशा साड्या. मी हा रात्री शूट केलेला आहे म्हणून व्यवस्थित दिसतोय की नाही माहीत नाही मला, तरी म्हटलं आता चला तुमच्याशी शेअर करावं. आणलेत तर गौराईला साड्या. तर बघा खूप म्हणजे हा मला ना ग्रीनपेक्षा हा खूप आवडलेला आहे. म्हटलं आता चला खरेदी केलं आणि खूप छान वाटते बरं का अशी खरेदी केल्यामुळे. आणि घरात ना सणाची तयारी पण आपल्याला सर्व करायची असते, सर्व फराळाची तयारी वगैरे, म्हणून त्याच्यासाठी मी लवकरच आले, तिथे काही शूट घेतलं नाही आहे. या खरेदीमुळे ना आपल्या घरात सणाची तयारी सुरू असते, एक वेगळाच उत्सुक निर्माण असतो बरं का. आणि संपूर्ण घर आपलं सजलेलं असतं आणि नवीन नवीन खरेदी झालेली आणि गोडधोडाचा या घरामध्ये आपल्याला आपल्या इतका सुगंध येत असतो ना. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी अशी गौराई असते ना, प्रत्येकांच्या घरी अशी ना एक गोड आणि सुगंध दरवळत असतो. आणि आता चला खूप गप्पा टप्पा झाल्या आपल्या. मी शॉपिंग वगैरे केली ना गौराईसाठी, मी तुमच्याशी सर्व शेअर केलेलं आहे. आणि गौराईला साऱ्या कशा होत्या ते पण सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि नंतर नाही तर बेसनाचे लाडू बनवायला घेतलेले आहेत. तर पहिल्यांदा ना तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या घरी आटा चक्की आहे आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ मी भाजून ना थंड झाल्यानंतर मी आटा चक्कीला लावलं होतं. आणि 1 किलो आता बनवा म्हटलेलं आहे बेसन लाडू. तर पहिल्यांदा ना आपण बेसन छानसं असं भाजून घ्यायचं आणि नाहीतर ना त्याचा कच्चा स्वाद राहतो, म्हणून आपण छान असं बेसन भाजून घ्यायचं. हवं असल्यास ना आपल्याला लाडू तर नारळाचा किस किंवा जायफळ पावडर पण घालू शकता. मी काही घातलेलं नाही आहे, मी फक्त तुपातच भाजून घेते. आणि तूप पण आपलं घरचंच आहे, शुद्ध एकदम.
आणि आता चला, खूप म्हणजे खूप वेळ होतोय, तर पटापट आपल्या बेसनाची लाडूची तयारी करून घेते मी. आणि कढईतनं खूप म्हणजे जेवढं लागेल तेवढं आपण तूप ओतायचं आणि मंद आचेवरनं बेसन भाजून घ्यायचं आणि सारखं सतत हलवत राहायचं बरं का बेसन, नाहीतर कढईला चिटकतं. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना आपलं बेसन भाजून झालेलं आहे. आणि भाजलेलं बेसन ना थोडं थंड होऊ द्यायचं, म्हणजे पूर्ण थंड नाही बरं का, कोमट असतानाच ना त्यात पिठी साखर व वेलची पावडर टाकून ना नीट मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इथे ना आपलं बेसन छानसं तयार झालेलं आहे, पीठ एकदम असा गोळा बनला. आणि याच्यामध्ये ना 1 किलोचा मी बेसन लाडू बनवणार आहे. तर चला 1 किलो इथे ना जेवढं पीठ असतं ना तेवढं इथं आपल्याला साखरेचा पण ॲड करायचं असतं. तर मी साखर ना मिक्सरला लावून घेतली होती आणि छानसे ते मिक्स करून घेतो मी आणि आई दोघी मिळून. तुम्ही पाहू शकता बघा. आणि त्याला सतत चुरायचं, म्हणजे जेणेकरून लाडू खूप छान वाळतात. आणि हाताला ना आपण थोडंसं तूप लावून ना बेसनाचे लाडू बनवायचे आणि वरती हवा असेल तर आपल्या चारोळ्या वगैरे लावून घ्यायचे, म्हणजे छान दिसते दिसायला थोडंसं. म्हणून येते ना मी आई दोघीही बेसनाचे लाडू बनवायला घेतलेला आहोत. बेसनाचा लाडू ना पारंपरिक आणि अतिशय खूप प्रिय गोड पदार्थ आहे. आणि भाजलेल्या बेसनात ना तुपात मोकळे करून त्यात साखर घातल्यामुळे ना त्याचा तर सुगंध इतका येत असतो ना, खूप म्हणजे खूप, आणि खायलाही चविष्ट आणि तोंडात विरघळणारे हे बेसनाचे लाडू असतात. आपण गौरी गणपती किंवा दिवाळी यावेळेस ना असं पण बेसनाचे लाडू बनवत असतो आणि लहानापासून मोठ्यापर्यंत बेसनाचे लाडू सर्वांना आवडत असतात बरं का. आणि तुपाची चव आणि सुकामेवाचा कुरकुरीतपणा ना याच्यामुळे तर खरंच खूप असं खायला टेस्टी लागतं. आणि प्रत्येक सणामध्ये ना आपल्याला गोडधोड असलंच पाहिजे, इतकं हा सर्वांचा आवडीचा म्हणजे बेसन लाडू आहे बरं का. आणि चला खूप म्हणजे खूप आपल्याला गौराईची तयारी करायची आहे. आणि बनवलेले बेसनाचे लाडू कसे झाले तुम्ही पहा आणि खरंच खूप खायलाही टेस्टी झालते. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आणि मी गौराईसाठी saree खरेदी केली ना त्या कशा वाटल्या आणि बेसनाचे लाडू कसे बनवलेले आहेत तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमची सर्व गौराईची तयारी झाली का तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.